पण या ठिकाणी पहा, नोंदणी आणि मुद्रांकचे जे काही पेपर आहे बघा, त्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत. व्हिडिओ आपल्याला खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, पहिला प्रश्न बघा, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क कायदा कोणत्या व्यवहारासाठी बनवलेला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क कायदा हा मालमत्तेसाठी या ठिकाणी बनवलेला आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, मालमत्तेसाठी या ठिकाणी हा बनवलेला आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी सुद्धा जागा आहेत आणि यासाठी बघा आपण जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे बघा IBPS पॅटर्ननुसार. ह्या नोट्स तुम्हाला फक्त 149 रुपयाला मिळणार आहेत. आपल्याला 149 रुपये, हा जो काही नंबर दिसतोय आपला 8275558283, फोनपे किंवा गुगल पेला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर घ्या, कारण की मी नोटची किंमत पुन्हा वाढवणार आहे, कारण की ह्याच नोट्स बघा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला महागमध्ये विकल्या जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, फक्त 20 विद्यार्थ्यांसाठीच 149 रुपयाला आहे. जे पटपट घेईन बघा त्यांना याचा लगेच लाभ होईल किंवा हा QR code scan करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोट्स घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण त्याचप्रकारे सगळं काही मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत IBPS पॅटर्ननुसार. ऑफर ही मर्यादित काळासाठी असणार आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जातील. या नंबरला 149 रुपये आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्वरित आपल्याला ह्या नोट्स लगेच मिळून जातील. बघा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत, लवकरात लवकर घ्यायच्या आहेत. बघा, टायमाला आपण आता तुम्ही पेपर चालू होतील, नंतर पेपर झाल्यानंतर तुम्ही म्हणता आधी घेतले असते तर परवडलं असतं, कारण की ज्यावेळेस पेपर चालू होतो त्यावेळेस घेऊन उपयोग नाही. ज्यावेळेस आत्ता शांततेचा काळ आहे, आत्ता आपल्याला या ठिकाणी घाम गाळायचा आहे, आत्ता मेहनत करायची आणि आता जर नोट्स वाचले चांगल्या प्रकारे, कारण की पेपरमध्ये काय येतं हे सगळं या ठिकाणी ॲनालिसिस करून आपण ह्या नोट्स बनवल्या आहेत. पहा, अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न भेटणार आहेत, चालू घडामोडी भेटणार आहे, मराठी व्याकरणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला घ्यायच्या आहेत. काय करायचं बघा, हा जो काही नंबर आहे किंवा हा QR code आहे याला तुम्हाला स्कॅन करून 149 पाठवायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच नोट्स मिळून जातील. रक्त आणि त्याच्या दोषातील अभ्यासाला काय म्हणतात? याचं बरोबर उत्तर बघा हिमॅटॉलॉजी. लक्षात ठेवायचं आपल्याला, रक्त आणि त्याच्या दोषामधील अभ्यासाला हिमॅटॉलॉजी असं म्हणतात. तर रक्त विकास अभ्यास होय याचा अर्थ काय होतो हेमॅटॉलॉजीचा, म्हणजे रक्त आणि विकास अभ्यास. डर्मॅटॉलॉजी म्हणजे त्वचेचा अभ्यास. डर्मॅटॉलॉजी म्हणजे त्वचेचा अभ्यास. यामध्ये प्लाझ्मा आणि रक्तपेशीचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्जरीचे जनक कोणाला मानलं जातं? तर सर्जरीचे जनक बघा सुश्रुत यांना मानलं जातं. भारतामध्ये सर्जरीचं जनक सुश्रुत यांना मानलं जातं. भारतीय वैदिक शास्त्राचे जनक आणि प्लास्टिक सर्जरीचे जनक म्हणून सुश्रुत यांना ओळखलं जातं. आयुर्वेदाचे जनक कोण आहेत? तर चरक हे आहेत. ॲलोपॅथी वैदिक शास्त्राचे जनक हिप्पोक्रेटस हे आहेत. लुई पाश्चर बघा यांनी पाश्चरायझेशन प्रक्रियेचे जनक यांना म्हणून ओळखलं जातं. निकोलस कपर्निकस यांना आधुनिक खगोलशास्त्राचे जनक म्हणून ओळखलं जातं. आर्यभट्ट यांना भारतीय गणिताचे जनक म्हणून ओळखलं जातं. भारतीय गणिताचे जनक.
पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर कार्ल लँडस्टेनर हे पुढीलपैकी कोणत्या शोधाशी संबंधित आहेत? ते बघा रक्तगटांच्या शोधाशी संबंधित आहेत. लक्षात ठेवायचं आहे, कार्ल लँडस्टेनर हे रक्तगटांच्या शोधाशी संबंधित आहेत. यांनी बघा लँडस्टेनर यांनी ABO रक्तगटाचा शोध लावला. रक्तगट पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह किंवा RH घटक याचा शोधसुद्धा त्यांनी लावलेला आहे. त्यांचा जन्मदिवस 14 जून जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. ऑक्सिजनचा शोध बघा जोसेफ प्रिस्टली यांनी लावला. पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंगने लावला आणि क्षयरोगाचे जे काही जीवाणू आहेत याचा शोध रॉबर्ट कॉक यांनी लावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, शनी ग्रहाचा शोध लावण्याचे श्रेय टिंबटिंब या शास्त्रज्ञाला दिलं जातं. तर गॅलिलिओ. लक्षात ठेवायचं, गॅलिलिओ यांना याचं श्रेय दिलं जातं. पुढचा प्रश्न आहे, डायनामाइट स्फोटकाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर अल्फ्रेड नोबल. लक्षात ठेवायचं आपल्याला, डायनामाइट स्फोटकाचा शोध अल्फ्रेड नोबल यांनी लावलेला आहे. त्याचप्रकारे थॉमस एडिसन यांनी बल्ब, ग्रामोफोन, इलेक्ट्रॉनिक पेन इत्यादीचा शोध त्यांनी लावलेला आहे. बघा, डिझेल इंजिनचा शोध हा रुडॉल्फ डिझेल यांनी लावलेला आहे. गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे आयझॅक न्यूटन यांनी. अल्फ्रेड नोबल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रत्येक वर्षी नोबल पुरस्कार दिले जातात आणि हे 6 क्षेत्रामध्ये दिले जातात. 10 डिसेंबर रोजी त्याचं वितरण केलं जातं. 1903पासून याचं वितरण करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रिन्सिपिया हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लिहिलं आहे? सर आयझॅक न्यूटन यांनी बघा प्रिन्सिपिया हे पुस्तक लिहिलेलं आहे. यांनी कशाचा शोध लावलेला आहे? तर गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. बघा, प्रिन्सिपिया मॅथमॅटिका या पुस्तकाचा सिद्धांत यांनी प्रकाशित केला आणि 1867मध्ये तो प्रकाशित करण्यात आला होता. बघा, न्यूटन यांनी गतिविषयक 3 नियम विकसित केले. तर या ठिकाणी बघा, गतिविषयक 3 नियम विकसित केले ते पण या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे की ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? तर ऑक्सिजनचा शोध बघा जोसेफ प्रिस्टली यांनी लावलेला आहे. ऑक्सिजनचा शोध जोसेफ प्रिस्टली यांनी लावलेला आहे. सर्वप्रथम पेशीचा शोध कोणी लावला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न आपल्याला नववीच्या पुस्तकामध्ये पाहायला भेटला असेल की पेशीचा शोध हा रॉबर्ट हुक यांनी लावलेला आहे. बघा, रॉबर्ट हुक यांनी 1665मध्ये पेशीचा शोध लावला. रॉबर्ट ब्राऊन यांनी पेशी केंद्रकाचा शोध लावला आणि लिवेन हॉक यांनी जीवाणूंचा शोध लावला होता आणि इव्हानोस्की यांनी विषाणूंचा शोध लावला. सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी कोणतं प्रतिजैविक तयार केलं? तर यांनी पेनिसिलिन हे जे काही प्रतिजैविक आहे हे तयार केलं होतं. 1928मध्ये पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंगने लावला होता. पेनिसिलिन या प्रतिजैविकाने वंडर ड्रगच्या विकासाचा पाया घातला. 1954मध्ये वैदिक शास्त्राचे नोबेल पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला होता. पेनिसिलिन हे जे काही प्रतिजीवक आहे हे आजही वापरत आहेत. भारतामध्ये पेनिसिलिनची निर्मिती ऋषिकेश पिंपरी पुणे या ठिकाणी केली जाते. पुढचा प्रश्न आहे बघा, पिरियॉडिक टेबल आवर्त सारणी कोणी बनवली? तर मेंडेलिव्ह यांनी बघा जी काय आवर्त सारणी ही तयार केलेली आहे. कोणी? मेंडेलिव्ह यांनी. तर मेंडेलिव्ह यांनी 1869मध्ये आवर्त सारणीचा शोध लावला. त्यांनी बघा रासायनिक मूलद्रव्यांची अणुवस्तुमानानुसार मांडणी केली. कोणाला अणुबॉम्बचे जनक मानलं जातं? तर अणुबॉम्बचं जनक यांना जे रॉबर्ट ओपनहायमर यांना मानलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न जर 1865मध्ये रॉबर्ट हुक यांनी, हे जे काही ब्रिटिश शास्त्रज्ञ आहेत, यांनी जीवनाच्या लहान एककांचं वर्णन करण्यासाठी पेशी हा शब्द वापरला होता. रॉबर्ट हुक यांनी सूक्ष्मदर्शकाचा वापर करून जे काही बूच आहे बघा, त्या बुचाच्या पेशी तपासल्या. निरीक्षणामध्ये त्यांनी लहान पेटीसारखी पोकळी पाहिली, त्याला पेशी असं नाव दिलं. पेशी हे सजीवांचं मूलभूत आणि संरचनात्मक एकक आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संख्याशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर प्रशांत चंद्र महालनोबिस यांना ओळखलं जातं. प्रशांत यांना बघा महालनोबिस यांना भारतीय सांख्यिकीचे जनक असं संबोधलं जातं. त्यांनी बघा इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट ISIची स्थापना केली होती. अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत? तर ॲडम स्मिथ हे आहेत. अवकाशाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई हे आहेत. हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan हे आहेत. अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक बघा डॉक्टर होमी भाभा हे आहेत. 29 जून हा त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बृहत्संहिता हा ग्रंथ कोणी लिहिला? तर वराह मिहीर यांनी बघा हा ग्रंथ लिहिलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे. चरक भारतीय वैदिक शास्त्राचे जनक. बघा, चरक हे भारतीय वैदिक शास्त्राचे जनक होते. सुश्रुत यांनी बघा सुश्रुत संहिता हा ग्रंथ लिहिला होता. वराहमिहीर प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ, गणितज्ञ होते. पंचसिद्धांतिका, त्याच्यानंतर बृहत संहिता हे महत्त्वपूर्ण ग्रंथ यांनी लिहिले. महर्षी कणाद कोण होते? तर हे सूक्ष्म कणाला परमाणू हे नाव त्यांनी दिलं होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, द्रव अणूंचं बनलं आणि अणू हे अविभाजनीय आणि अनाशवंत आहे हा सिद्धांत खालीलपैकी कोणी दिला? तर जॉन डाल्टन यांनी हा सिद्धांत दिला होता. पहा, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत सर आयझॅक न्यूटन यांनी कोणत्या पुस्तकामध्ये मांडला? तर प्रिन्सिपिया. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जो काय गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आहे सर आयझॅक न्यूटन यांनी आपल्या प्रिन्सिपिया या पुस्तकामध्ये मांडला. या ठिकाणी पहा, सर आयझॅक न्यूटन यांनी 1687मध्ये त्यांच्या प्रिन्सिपिया मॅथमॅटिका या पुस्तकामध्ये गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला होता. पृथ्वी सर्व वस्तूंना स्वतःच्या केंद्रकाकडे आकर्षित करते, याला पृथ्वीचं गुरुत्व बल म्हणतात. पृथ्वीचं गुरुत्व बल किती असतं बघा, 9.8 metre per second.
पुढचा प्रश्न आहे की भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोण आहेत? तर भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक आहेत विक्रम साराभाई. लक्षात ठेवायचं आपल्याला, विक्रम साराभाई हे आहेत. पुढचा प्रश्न आहे, सापेक्षताचा जो काही सिद्धांत आहे हा कोणी मांडला? तर आईन्स्टाईन यांनी बघा सापेक्षताचा जो काही सिद्धांत आहे हा मांडलेला. बघा, आईन्स्टाईन हे जर्मनीमधील एक प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांनी बघा ई बरोबर MC square, लक्षात ठेवा, ई बरोबर MC चा वर्ग, हे जो काही सापेक्षता सिद्धांत आहे हा तयार केला होता. जगातील सर्वात प्रसिद्ध समीकरण म्हणून हे ओळखलं जातं, ई बरोबर MC चा वर्ग. त्यांना 1921 साली भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार सुद्धा देण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण होते? तर भारतीय हरित क्रांतीचे जनक बघा डॉक्टर MS Swaminathan होते. भारतीय हरित क्रांतीचे जनक तर बघा डॉक्टर MS Swaminathan हे हरित क्रांतीचे जनक होते. डॉक्टर वर्गीस कुरियन हे श्वेत क्रांतीचे जनक होते पहा. आणि डॉक्टर होमी भाभा अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक होते. डॉक्टर विक्रम साराभाई अवकाश कार्यक्रमाचे जनक होते. विक्रम साराभाई अवकाश कार्यक्रमाचे जनक होते. विजेचा दिव्याचा शोध कोणी लावला? तर थॉमसन एडिसन. बघा, थॉमस एडिसनने जो काय आपला घरातला बल्ब आहे त्याचा शोध लावला. बघा, यांनी विजेचा दिवा, फिल्म, फोनोग्राम, त्याच्यानंतर ग्राहमच्या फोनमधील सुधारणा वगैरे अनेक शोध यांनी लावलेले आहेत पहा. त्याचबरोबर एडवर्ड जेन्नर यांनी देवीच्या रोगाची लसीचा शोध लावला. राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला होता. पुढचा प्रश्न आहे बघा, ऊर्जा सापेक्षताचा सिद्धांत कोणी मांडला? तर ऊर्जा सापेक्षताचा जो काही सिद्धांत आहे हा आईन्स्टाईनने मांडलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, आईन्स्टाईन यांनी मांडलेला आहे. सापेक्षताचा विशेष विशेष सिद्धांत 30 जून इसवी सन 1905 रोजी प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी मांडला. सो याचं सूत्र आहे बघा, ई बरोबर MC square, याचं हे सूत्र आहे. या सिद्धांताच्या आधारे अणुबॉम्ब आणि अणुऊर्जा तयार केली. पुढचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? इलेक्ट्रॉनचा शोध बघा जे जे थॉम्सन यांनी लावलेला आहे. लक्षात ठेवा. बघा, प्रोटीनचा शोध गोल्डस्टीन यांनी लावलेला आहे. न्यूट्रॉनचा शोध चॅडविकने लावला आणि इलेक्ट्रॉनचा शोध जे जे थॉम्सन यांनी लावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे की शून्याचा शोध कोणी लावला? तर शून्याचा शोध हा आर्यभट्ट यांनी लावलेला आहे. आर्यभट्ट यांनी शून्याचा शोध लावला. थॉमस एडिसननी बघा विद्युत दिव्याचा शोध लावला थॉमस एडिसननी. न्यूटन यांनी बघा गतिविषयक नियम, गुरुत्वीय बलाचे नियम, त्याच्यानंतर प्रिझमचा शोध, दुर्बिणीचा शोध, कॅल्क्युलसचे जनकसुद्धा बघा तेच होते. आर्यभट्ट हे महान गणिततज्ज्ञ, खगोलशास्त्रज्ञ होते. त्यांचा ग्रंथ होता बघा आर्यभटीय. 1975 साली भारताने पाठवलेल्या पहिल्या उपग्रहाचं नाव काय होतं? तर आर्यभट्ट हे होतं. पहिल्या उपग्रहाचं नाव काय होतं? आर्यभट्ट होतं. पुढचा प्रश्न आहे की पेनिसिलिन या औषधाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला?
तर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी बघा पेनिसिलिन या औषधाचा शोध लावला. अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला. पेनिसिलिन हे पहिलं बघा अँटीबायोटिक्स म्हणजे प्रतिजैविक आहे आणि आजसुद्धा हे वापरलं जातं पहा. वर्गीस कुरियन हे नाव कशाशी संदर्भात हे आपल्या सगळ्याला माहीत पाहिजे. तर मित्रांनो, हे धवल क्रांती म्हणजे दूध उत्पादनाशी संदर्भामध्ये आहे. वर्गीस कुरियन धवल क्रांतीचे जनक आहेत. वर्गीस कुरियन यांनी बघा अमूल या कंपनीच्या माध्यमामधून कार्य केलेलं आहे. श्वेत क्रांतीचे जनक कोण आहेत? तर व्ही कुरियन आहेत. त्यांना मिळालेले पुरस्कार लक्षात ठेवा. व्ही कुरियन यांना पद्मभूषण, पद्मविभूषण, रॅमन मॅगसेसे जागतिक अन्न पुरस्कार आणि 1965मध्ये राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची स्थापनासुद्धा त्यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे की 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून कोणत्या शास्त्रज्ञाच्या शोधाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? तर doctor Chandrasekhar Venkataraman. Doctor Chandrasekhar Venkataraman. Doctor Chandrasekhar Venkataraman यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी प्रकाशाचे अपस्करण हे संशोधन विकसित केलं. त्यामुळे बघा 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिवस बघा 28 फेब्रुवारी, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस बघा 11 मेला असतो. राष्ट्रीय अंतराळ दिवस बघा 23 ऑगस्ट 2023ला हा साजरा केला जातो. नेक्स्ट आहे की खालीलपैकी स्मॉल पॉक्स आजाराच्या लसीचा शोधकर्ता कोण होता? तर एडवर्ड जेन्नर. लक्षात ठेवायचे पहा, स्मॉल पॉक्स आजाराच्या लसीचा शोधकर्ता होता एडवर्ड जेन्नर. स्मॉल पॉक्स म्हणजेच काय का देवीचा रोग होय. एडवर्ड जेन्नर यांनी देवी या रोगावर लस शोधली. त्यांना लसीकरण पद्धतीचा जनक असं सुद्धा म्हणतात. याला कारक घटक बघा लिओ विषाणू. लक्षात ठेवायचं आहे, लिओला विषाणू. लक्षणे काय बघा, ताप, पुरळ आणि चट्टे ह्याचे काय लक्षणं आहेत. पुढचा प्रश्न बघा, न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर चेतासंस्थाचा अभ्यास. लक्षात ठेवायचं आहे, चेतासंस्थाचा अभ्यास. न्यूरोलॉजी चेतासंस्थाचा अभ्यास. ॲस्टिओलॉजी तर बघा हाडांचा अभ्यास. ॲस्टिओलॉजी हाडांचा अभ्यास. त्याच्यानंतर बघा ओडोंटॉलॉजी म्हणजेच दाताचा अभ्यास. ओडोंटॉलॉजी म्हणजेच दाताचा अभ्यास. आणि गायकॉनॉलॉजी म्हणजे प्रसूतीशास्त्राचा अभ्यास. लक्षात ठेवायचं, गायकॉनॉलॉजी म्हणजेच प्रसूतीशास्त्राचा अभ्यास. ॲस्ट्रॉनॉमी ही संज्ञा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ग्रह तारे. लक्षात ठेवा, ग्रह तारे याशी संबंधित आहे. अनुवांशिकतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर मेंडेल यांनी बघा अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडलेला आहे.
जॉन मेंडल यांनी अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडला. त्यांनी वाटाण्याच्या झाडावर केलेल्या प्रयोगातून हा सिद्धांत मांडला. उदाहरणार्थ म्हणजे वडिलांना टक्कल असल्यास मुलाला टक्कल पाडण्याची शक्यता असते, असं सुद्धा त्यांनी दाखवून दिलं. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? तर जेम्स चॅडविक यांनी बघा न्यूट्रॉनचा शोध लावलेला आहे. पहा, न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविकने लावला. विमानाचा शोध सगळ्यांना माहिती कोणी लावला? तर राईट बंधू यांनी विमानाचा शोध लावलेला आहे, राईट बंधू. कोणत्या शास्त्रज्ञाने 1949 साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केलं? तर गार्डन विली. लक्षात ठेवा, गार्डन विली यांनी 1949 साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केलेलं आहे. गार्डन विली या संशोधकाने सर्वेक्षणाचं तंत्र विकसित केलं. याचा शोध 1949 साली पेरू देशामध्ये लावला आणि या तंत्रज्ञानाचा उपयोग इतिहास संशोधनासाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, सन 1859मध्ये चार्ल्स डार्विन यांनी टिंबटिंब या ग्रंथामध्ये उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. तर ओरिजिन ऑफ स्पीसीज या ग्रंथ.